सोलापूर जिल्हा MAHESHWARI SABHA आणि नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँकेच्या संयुक्त विद्यमानं रविवारी रक्तदान शिबिर तसंच विविध पुरस्कारांचा वितरण सोहळा पार पडणार आहे.
सोलापूर जिल्हा MAHESHWARI SABHA आणि नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँक यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिर आणि विविध पुरस्कारांचा वितरण सोहळा आयोजित करण्यात आला, अशी माहिती अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमच्या समाजातील काही अनेकांना माहीत नसलेले परिवार की जे स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतलेले होते, त्या त्या परिवारांचा यथोचित सत्कार करण्याचा आम्ही योजलेला आहे. कारण का तर येणाऱ्या पिढीला आपल्याही समाजातून राष्ट्रासाठी काही काम करणारे, समाजासाठी काही काम करणारे असे राष्ट्र व्यक्ती होते, स्वातंत्र्य सैनिक होते, याची जाण निर्माण व्हावी आणि येणाऱ्या पिढीला याचं महत्त्व कळलं पाहिजे, हा एक हेतू आहे. त्याचप्रमाणे यावेळेस आम्ही रक्तकर्ण वर रक्त महर्षी पुरस्कार देखील करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस गिरीश जाखेटिया, मधुसूदन कालाणी, चंद्रकांत तापडिया, अशोक बाहेती आदींची उपस्थिती होती.